नेमके ते चार मुद्दे असे कुठले आहेत जे uddhav thackeray गटाकडनं प्रतिज्ञापत्राद्वारे सुप्रीम कोर्टाच्या लक्षात आणून देण्यात आलेले आहेत. थोडं सविस्तर आहे, ते वाचून दाखवतो, कारण की हे ॲफिडेव्हिट्स इंग्लिशमध्ये असतात. त्याच्यामध्ये प- पहिला मुद्दा जो आहे, एक बॅकग्राऊंड बेसिक देण्यात आलेला आहे की डिस्क्वालिफिकेशनच्या पिटिशन्स कधी फाईल करण्यात आल्या, त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टात काय काय झालं. आता जो मेन मुद्दा आहे की का आपण हे ॲफिडेव्हिट सुप्रीम कोर्टासमोर ठेवत आहोत, तर या संदर्भात ठाकरे गट म्हणतो, the present application has been necessitated in view of the alarming news that the Honourable Speaker of Maharashtra Legislative Assembly had a meeting with Shri Eknath Shinde at his official residence on seventh of January, that is three days prior to the deadline of tenth of January two thousand twenty four, when the decision of disqualification petitions against Eknath Shinde is required to be pronounced. म्हणजे eknath shinde गटाच्या विरोधामध्ये आम्ही ज्या अपात्रतेच्या कारवाया करण्याच्या मागण्या केलेल्या आहेत, याचिका फाईल केलेल्या आहेत, त्याच्यासाठी सुप्रीम कोर्टाने विधानसभा अध्यक्षांना ॲज अ लवाद म्हणून दहा जानेवारी दोन हजार चोवीसची एक डेडलाईन घालून देण्यात आलेली होती. ह्या म्हणजे त्या दिवसापर्यंत निकाल अनाऊन्स करणं हे अपेक्षित आहे आणि त्याच्या अगदी तीन दिवस आधीच जे आरोपी आहेत या प्रकरणामध्ये, म्हणजे एकनाथ शिंदे गट, त्यांच्याच निवासस्थानी म्हणजे वर्षा बंगल्यावर ऑनरेबल स्पीकर महाराष्ट्र विधानसभेचे हे त्यांना भेटायला जात आहेत आणि ही गोष्ट आम्ही तुमच्या नजरेस आणून देत आहोत. त्याच्या संदर्भातले जे न्यूज रिपोर्ट्स आहेत, म्हणजे माध्यमांनी हे जे रिपोर्ट केलेलं आहे, अर्थात ठाकरे गट इकडे आधार घेतो जे माध्यमांनी या संदर्भातल्या बातम्या कव्हर केलेल्या आहेत त्या संदर्भामध्ये, मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या माध्यमांनी जे या संदर्भातले रिपोर्ट केलेले आहेत ते सुद्धा रिपोर्ट्स याच्यामध्ये अटॅच करण्यात आलेले आहेत सुप्रीम कोर्टाला दाखवून देण्यासाठी की माध्यमांमध्ये सुद्धा याचं रिपोर्टिंग झालेलं आहे. आज सुद्धा Uddhav Thackerayनी आपल्या पत्रकार परिषदेत म्हटलेलं आहे की या काही गुप्त बैठका सुद्धा नाहीये, तर उघड उघडपणे नार्वेकर जे आहेत, जे विधानसभेचे अध्यक्ष आहेत, ते मुख्यमंत्र्यांच्या भेटीला जात आहेत. तर त्या संदर्भातले जे रिपोर्ट्स आहेत ते सुद्धा याच्यामध्ये अटॅच करण्यात आलेले आहेत. It is respectfully submitted that it is highly improper of the Honourable Speaker to meet Shri Eknath Shinde just three days prior to deciding the disqualification petitions filed against Shri Eknath Shinde. पुन्हा तोच मुद्दा आहे की डिस्क्वालिफिकेशनच्या पिटिशन्सवर त्यांनी निकाल लावणं अपेक्षित आहे दहा जानेवारीपर्यंत, पण त्याच्या तीन दिवस आधीच जर विधानसभा अध्यक्ष हे आरोपींना भेटत असतील तर ते कुठेतरी गैर आहे, चुकीचं आहे. The Speaker as the adjudicating authority under the tenth schedule is required to act in a fair and impartial manner. म्हणजे दहाव्या शेड्यूल अंतर्गत ते सध्या ट्रिब्युनल आहेत, लवाद आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांच्याकडनं इम्पार्शियल बिहेवियर म्हणजे निष्पक्ष असणं त्यांनी अपेक्षित आहे. ते दोन्ही गटांसंदर्भात तटस्थ असले पाहिजेत, कोणाच्याही बाजूने ते नसले पाहिजेत, हे त्यांच्याकडनं अपेक्षित आहे एक प्रकारे. हे सुद्धा इथे ठाकरे गटाने आपलं म्हणणं मांडलेलं आहे. The conduct of the Speaker must inspire confidence and justify the constitutional trust reposed in the in its high office. म्हणजे त्यांच्यावर घटनेनं जो बेसिकली विश्वास टाकलेला आहे, ते लवाद आहे, त्यांच्याकडे एक अथॉरिटी देण्यात आलेली आहे कायद्याद्वारे, तर हे सुद्धा त्या अनुषंगाने त्यांचं वर्तन असलं पाहिजे.
त्यांच्यावर जो विश्वास ठेवण्यात आलेला आहे त्या अनुषंगाने त्यांच्या कृती असल्या पाहिजेत, हे सुद्धा इथे अपेक्षित आहे असं ठाकरे गट म्हणतोय. However, the present act of the honourable speaker raises questions about the fairness and impartiality of the decision making process. म्हणजे डिस्क्वालिफिकेशनच्या पिटिशन्समध्ये जो विधानसभा अध्यक्षांनी निर्णय घेणं अपेक्षित आहे, जो निष्पक्षपातीने असला पाहिजे, पण नार्वेकर यांच्या आत्ताच्या ज्या कृती आहेत त्या मात्र त्या गोष्टीवर एक प्रकारे प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत की जसं मगाशी हर्षदाने सांगितलं की ठाकरेच म्हणतायत की आम्ही कशी काय अपेक्षा करावी या व्यक्तीकडनं आता की ते निष्पक्षपाती निर्णय देतील, तर आत्ताच्या ज्या नार्वेकरांच्या कृती आहेत त्याच्यावरनं या गोष्टीवर प्रश्न उपस्थित होतोय की जो काही निकाल तो ते देतील तो निष्पक्ष असेल का, याबद्दल सुद्धा इथे प्रश्न जे आहेत ते उपस्थित करण्यात आलेले आहेत. It is further respectfully submitted that the act of honourable speaker in meeting Shri Eknath Shinde just prior to the deadline of the decision at his residence in his is in violation of the legal maxim that justice should not only be done but should also be seen to be done. म्हणजे नुसता न्याय दिलाय असं नाही, तर तो न्याय दिल्यासारखं वाटायला सुद्धा पाहिजे, तसं दिसून सुद्धा यायला पाहिजे, असं सुद्धा इथे ठाकरे गटाने अपेक्षा व्यक्त केलेली आहे. जर ती तुम्हाला डेडलाईन घालून देण्यात आलेली आहे, निकाल द्यायचा आहे आणि त्याच्या अगदी काही दिवस तुम्ही जाऊन जर आरोपीला भेटत असाल, एक न्यायमूर्ती किंवा ज्यांना अधिकार देण्यात आलेले आहेत न्याय देण्याचे, तीच व्यक्ती जर आरोपीला जाऊन भेटत असेल तर याच्यावर साहजिकच प्रश्न उपस्थित होणार होणार आणि म्हणूनच आम्ही इथे म्हणतोय की न्याय फक्त दिल्यासारखा नसला पाहिजे, तर तो दिल्यासारखा समोरच्यांना वाटला सुद्धा पाहिजे, एक प्रकारे ते दिसून सुद्धा आलं पाहिजे की खरोखर त्या व्यक्तीने न्याय दिलेला आहे, ही सुद्धा अपेक्षा इथे व्यक्त करण्यात आलेली आहे. Therefore the petitioner is constrained to file the present application to the place on record before this honourable court this significant recent developments which are important for just adjudication of the present case. म्हणजे एक प्रकारे या सगळ्या ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या आता सुप्रीम कोर्टाच्या सुद्धा आम्ही लक्षात आणून देत आहोत, असं सुद्धा या संपूर्ण ॲफिडेव्हिटमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. हर्षदा.
खरं तर यातला शेवटचा मुद्दा आहे ना तो महत्वाचा आहे. The present application is bonafide and it is in the interest of justice, म्हणजे न्यायाच्या अपेक्षानं हे सगळं केलेलं आहे. खरं तर हा जो मुद्दा समोर आलेला आहे, ठाकरे गटानं थेट थेट आक्षेप घेतलेला आहे या भेटीवर, या सगळ्याचे दूरगामी पडसाद उमटणार आहेत. महत्वाचा मुद्दा काय राहणार आहे ते म्हणजे की उद्या अगदी काही तास राहिलेले आहे शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचे निकाल येण्यासाठी आणि त्याच्या आधी म्हणजे कालच या सगळ्या संदर्भात पाऊल उचललेलं आहे ठाकरे गटानं आणि सुप्रीम कोर्टामध्ये प्रतिज्ञापत्र दाखल केलेलं आहे, एफिडेव्हिट दाखल केलेलं आहे. घटना आहे रविवारची, म्हणजे परवाच्या दिवशीची. काल हे एफिडेव्हिट दाखल करण्यात आलेलं आहे आणि आज त्याबद्दलची माहिती ही ठाकरे गटाकडनं देण्यात आलेली आहे.